हॅलो my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol JRK blogs. बघा, आता वाजले आहे 6, सकाळचा वेळ आहे. आता स्वयंपाक चालू करणार आहे मी. सकाळीच किचन वगैरे, संध्याकाळीच किचन वगैरे स्वच्छ करून ठेवलं होतं. मग आता बघा म्हणलं, आंघोळ वगैरे झाली होती माझी, वाजले होते 6. हे बघा, मी दाखवत आहे टाईम बघा. मग आता इथून स्वयंपाक वगैरे पटकन बनवायचा, डबे वगैरे. त्याच्यानंतर मी आज खूप छान अशी एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. बघा बघा, तुम्हाला टाईम दिसत आहे का? 6 वाजून 10 मिनिट झालेले आहेत. बघा, उरकलं आहे माझं सकाळचं काम पारसं, जे रुमावर साफसफाई करणं, पुन्हा नंतर झाडून भांडे आपलं हे सगळं मी रात्रीच अर्धं करून ठेवते, म्हणून सकाळी उठलं की आधी डबे बनवायचे आणि मग उरकायचं आपलं आंघोळ वगैरे झालं की. बघा, माझं झालं होतं आंघोळ वगैरे, मग नंतर कुंकू तेवढा लावायचा राहिला होता. मग ते कुंकू लावण्यात लागते मी स्वयंपाकाला. मग चहा वगैरे लगेच करून प्यायचं. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिली वेळेस आला असाल तर कमेंट जरूर करा. छान छान अशा कमेंट तुमच्या येतच आहात. सगळ्यांचं मनापासून आभारी आहे. कालच्या भरभरून व्हिडिओला कमेंट केला आणि प्रेम दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद, आभारी आहे. असाच तुम्ही सपोर्ट करा असाच आणि काय म्हणतात, तुमचा आशीर्वाद असू द्या. बघा, मी दाखवत आहे आता शेवग्याच्या शेंगाची भाजी, जी मी ह्या 4 दिवसाखाली गेले होते ना आईकडे, त्या दिवशी आणले होते वांगे, वांग्याची भाजी दाखवली तुम्हाला शेअर केली. पण आता हे आहेत शेवग्याच्या झाडाच्या शेंगा, आमच्या घरचेच आहेत तिकडल्या शेतातल्या. मग ती रेसिपी रात्री वगैरे मी कट करून ठेवले होते. मग सकाळ सकाळी सगळी तयारी वगैरे करून ठेवलेली असते. मग लगेच लगे हात फोडणी देऊन घेतली. भाकरी झालेली आहेत माझ्या. काय पलीकडे तवा वगैरे ठेवलेला होता, जमतंय. घेतली शेवग्याच्या शेंगाची मस्त अशी लपतप भाजी करून, खूप छान होते. अशा प्रकारे जर भाजी तुम्ही केली तर. कोणाकोणाला आवडते शेवग्याची शेंग कमेंट करून जरूर सांगा. आणि शक्यतो मी रस्सा करतेच बरं का, कारण भात असतो, भातासोबत लेकरांना लागतंच. मग ते डबल भाजी करण्यापेक्षा मी काय करते, हेच थोडंसं रस्सा पाणी करते. गॅसला थोडं इग्नोर करा, का थोडं मी स्वयंपाक वगैरे झालेला होता. चालते. बघा, खूप सारं नंतर आपलं स्वयंपाक झाल्याच्यानंतर बेसिंगमध्ये भांडे, किचन आवरायचं, खूप सारा वेळ जातच जातो बरं. पुन्हा तेवढ्यात नंतर हे व्हिडिओ करत करत स्वयंपाक करणं म्हणलं तर अर्ध्या तासाच्या जागी 1 घंटा लागून जातो स्वयंपाकाला. खूप सारी मेहनत असते एका व्हिडिओच्या पाठीमागे. जर तुम्हाला हे व्हिडिओ बघायला आवडला असेल, जरा पण आवडला असेल तर प्लीज एक लाईक करून जा, का कारण खूप मेहनत असते एका व्हिडिओच्या पाठीमागे. बघा, मस्त अशा मी आधी तेलामध्ये फ्राय केलेल्या आहेत शेंगा आणि नंतर टाकलेलं आहे शेंगदाण्याचं कूट. सॉरी, मी बोलण्याच्या नादामध्ये रेसिपी सांगायची राहून गेली.
शेंगदाण्याचं कूट, लसूण, अद्रक, कोथिंबीर बारीक करून घेतली होती. टमाटर आणि कांदाही मी बारीक करून घेते. बघा, ही पापड्या पण तळल्या होत्या मी वेपर्स. मग झाली आहे आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी, भाकरी, मस्त असा मेनू होता आणि भात. त्याच्यानंतर आहे 4 वाजताचा व्हिडिओ आहे कालचा. त्याच्यानंतर म्हणलं चला थोडंसं बेसनचे आपले लड्डू बनवून घेऊ का, कारण थोडंसं शिल्लक बेसन होतं घरामध्ये. आवडतात अंशला वगैरे गोड हे असं लड्डू. सकाळी जर जेवण नाश्ता वगैरे करून जात नाहीत लेकरं, जर असं जर त्यांना करून दिलं तर आवडीनं खातात पण. त्यासाठी मला एक एक आपला मस्त असा बेसनचा लड्डू आणि दिला की खाऊन जातात आणि चहा काय बिस्किट असले तर. बघा कसली वाटली आजची रेसिपी. प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि असाच भरभरून आशीर्वाद द्या, भरभरून सपोर्ट करा. मनापासून धन्यवाद सगळ्यांचा, खूप छान असा सपोर्ट करत आहात. खरंच काल मी जी कमेंट वगैरे वाचल्या ना, खूप छान वाटलं, मन भरून आलं बरं का. कारण इतकं छान तुम्ही असं सपोर्ट करता, इतकं छान सांगता, बोलता, तुमच्या हर एका गोष्टीवर मी विचार करते आणि तसा हे व्हिडिओ बनवण्याचा किंवा तुमच्याकडून मला काही आणखीन कळालं तर ती पण मी शेअर करत असते. जसं की काही ताई माझ्या बोलल्या की आम्हाला सायकल वगैरे येत नाही, मी सकाळी लवकर उठते, पण त्यांच्याही घरातल्या काही प्रॉब्लेम असतात आणि हेल्थ इश्यू सगळ्यांनाच असतं. त्याच्यावरती मी थोडंसं बोलले होते परवा दिवशी, मग त्याच्यावर पण म्हणलं चला खूप जणींचे काही असं म्हणजे मला मेसेज वगैरे आले, पण नंतर त्यांनी पण सांगितल्या की आहे असं असं आहे, मग त्याच्यासाठी आपण सकाळी लवकर उठून व्यायाम वगैरे करणं हे हे जरुरीचं आहे, याच्यावर मला कळालं. जाऊ दे आपलं ते काय विषय मी नंतर आणखी एकदा मांडेनच. बरं हे बघा आजचे लड्डू कसे बनले आहेत माझे. तरी पण माझ्याकडे ह्याच्याकडून काय राहून गेलं, इलायची पावडर मस्त असं घेतलं आहे मी भाजून वगैरे. नंतर खाली उतरून आपण साखर मिक्स केली, पिठी साखर, आणि मस्त असे लड्डू वळून घेत आहे मी. ह्याच्यामध्ये मेन राहिलं माझ्याकडे ड्रायफ्रूट्स टाकायचे, विसरूनच गेले. पण नंतर मी अर्धे लड्डू केल्याच्या नंतर बघितलं, अरे बापरे, म्हणलं चला मनुके आणि आपले चारोळे तेवढे मला सापडले, मी तेच टाकलेले आहेत, नंतर दाखवेन तुम्हाला. एकदम साधी सिम्पल रेसिपी हर एकाला येतेच हे ते, म्हणून मी तेवढं काही डिटेलमध्ये सांगितले नाही. तरी पण तुम्हाला जर आवडली असेल ही रेसिपी, डिटेलमध्ये जर सांगायची असेल तर मी आणखीन एकदा तुमच्यासाठी बनवून सांगेन. जरूर कमेंट करा जर आवडलीच असेल रेसिपी तर. तरी पण एकदम साधी सिम्पल अशी आहे बेसनचे लड्डू. ओके, कशी वाटली आजची रेसिपी लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलमध्ये सबस्क्राईब म्हणजे चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ऑल ऑप्शनची घंटी दाबा. आपले दररोजचे ह्या टायमाला व्हिडिओ येतच असतात, छान छान रेसिपी, छान छान ट्रॅव्हल ब्लॉग आणि शिलाई ब्लॉग असताच असतात. कधीही मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी लाईव्ह घेतच असते. आपला टाईम आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजता पण घेते मी. बघा आता टाकले आहेत मी चारोळे आणि मनुके. बघा माझ्याकडून इसरून गेलं होतं, चालतंय. संध्याकाळी 7 वाजता कधी तर मी लाईव्ह घेते, तरी मी जर लाईव्ह घ्यायचं असेल तर मी तुम्हाला आदल्या व्हिडिओमध्ये सांगेनच.
चालेल, आता काय माझे थोडंसं शाळेचे लेकरांचे टाईम वगैरे बदललेला आहे, त्याच्यामुळे मी लाईव्ह घेत नाही. जर मला वेळ मिळाला तर मी जरूर लाईव्ह घेईन. तुम्ही कमेंट करा, कमेंटच्याद्वारे मी बघेनच. चालतंय, बाय, काळजी घ्या, मस्त असं खात राहा. किती छान झाले आहेत आपले बेसनचे लड्डू. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, मस्त असं खात राहा.